Hello friends, welcome back to my YouTube channel. So तर मग आता आपल्याकडे जिकडे तिकडे नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, तर आणि मग आज आहे नवमीचा दिवस. मग आज आहे नवमी, म्हणजेच आज आहे नवमी माळ आणि उद्या असणार आहे म्हणजे शेवटची म्हणजे दहावी माळ. आणि मग ज्या लोकांचे नवरात्रीचे उपवास असतात, नऊ दिवसाचे वगैरे उपवास, तर मग आज उद्या उपवास सुटणार आहे ना?
हम्म,
हां, तर मग उद्या शेवटचा उपवास आहे, तो उपवास उद्या सुटणार. आणि मग त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे जसं की आपल्याला माहिती आहे की अष्टमीला वगैरे असं कन्यापूजन वगैरे केलं जातं, तर मग मग जेव्हा नवरात्रीचे दिवस सुरू असतात, तर म्हणजे कोणत्याही दिवशी आमच्याकडे आता मम्मीचा वगैरे तर नऊ दिवसाचा उपवास असतो, त्याप्रमाणे मग आजूबाजूच्या काही मावशी वगैरे आहे त्यांचा देखील नऊ दिवसाचा उपवास असतो. म्हणजे ज्या कोणी सुवासिनी लेडीज आहे ज्यांचा उपवास असतो, तर मग त्यांच्यासाठी सर्व म्हणजे अशा नऊ बायकांना, म्हणजे नऊ देवीप्रमाणेच नऊ बायकांना असं एकत्र बोलवून उपवासाचे नवनवीन पदार्थ आज मम्मी करणार आहे. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया की मम्मी नक्की काय काय बनवत आहे सर्वांसाठी.
आणि मग आता दरवर्षीप्रमाणे खूप छान प्रकारे देवीची पूजा करून मम्मीने घटस्थापना केलेली आहे. आजच्या नवमीच्या दिवशी मम्मीने इथे खणा नारळाने देवीची ओटी देखील भरलेली आहे.
सर्व
मग आता पूजा वगैरे झाल्यानंतर सर्व आटोपल्यानंतर मी आणि मम्मी म्हणजे उपवासाचे काही पदार्थ बनवायला घेणार आहोत. मग त्यासाठी लागणारी सर्व पूर्वतयारी मम्मीने आधीच करून ठेवलेली आहे.
आहोत.
चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊन बघूया की मम्मीने नक्की काय काय तयारी केलेली आहे.
साबुदाण्याची खीर, that's nice. या उपवासाला भेंडीची भाजी चालते?
चालते.
अच्छा, हे काय भोपळा पण चालतो?
भेंडी, भोपळा, हे लाल भोपळा नसतो.
अरे उलात नका टाकला ह्याच्यामध्ये, पळी ठेवायची ना. हे काय केलंय?
खीर आहे, खीर, साबुदाण्याची खीर.
साबुदाण्याची खीर. इथे शेंगदाणे साबुदाण्याच्या खिचडीसाठी भाजून भाजून ठेवलेत.
तिथं साबुदाणा भिजवला आहे.
साबुदाणा दाखव. हम्म, ते बटाटे जरा बारीक कापायचे ना.
का पाहिजे अजून ते उकडून ठेवलं.
हे साबुदाणा, हे उकडलेले बटाटे.
बटाटे उकडले.
त्याचप्रमाणे मग आता मी आता ह्या भगरीच्या, हे भगरीचं पीठ आहे म्हणजे वरीच्या तांदळाचं, तर वरीच्या तांदळाचं पीठ आहे, तर सर्वांसाठी आम्ही भाकरी बनवतोय.
हा, बरं.
तर मग अशा प्रकारे आमचं प्रिपरेशन सुरू आहे सर्वांसाठी. हे सर्व उपवासाचे पदार्थ आहेत, कारण आज शेवटचा उपवास आहे आणि उद्या उपवास सुटणार आहे. तर मग मी बनवत आहे वरीच्या पिठाच्या भाकरी, म्हणजे भगरीच्या भाकरी, भगरीचं पीठ पण बोलतात. किती बनवायला लागतं का टोटल? तुम्ही आज दादरवरून फुलं कधी आणणार आहेस?
जायचं सगळं देवीला जायचं काय रात्रीपासून आम्हाला दिसून आणला होता.
दुपारी होय. आता धंदा बिंदा धंदा नाही. हम्म. हम्म. आम्हाला म्हणते पण आपल्यात आपलं माझं ऐका लय पस्तावता परत नंतर माझं ध्यान होईल तुला. मुला लेकरं तयार झाली पाहिजे की असं काय करू. नकोच म्हणते, काय करावं. मग काय. निलेशने म्हणजे पोरगी हाताने सोडली गेल्या चांगली सोडली. निलेशने मला हाताने पोरगी सोडली की चांगली.
भेंडी कोण आहे?
कंपनीचं.
झाली भेंडी. भेंडी चिकट नाही झाली?
नाही नाही, कुठं झाली ना दुसरं थंड झालं.
किती तर शेंगदाण्याचं कूट ओत ओत ओतलंय.
चांगलं.
गरमागरम भाकरी. बस झालं ना दहा भाकरी?
बस बस.
एवढा मोठा टोप
चल हलवा.
खिचडीसाठी. भेंडी.
थोडं खाऊन नाही भाकरी.
हो फुलते भाकरी.
काय?
किती किलो? एक किलो
ओके.
जास्त वाटते एक किलोपेक्षा. मीडियम कर ना, ती करपेल खालून.
बटाटा टाकल्यावर त्याचं आता नाही झालं. बोलू त्यांच्या गड्यातल्या
एवढी नऊ बायकांना पुरेल का पण?
लय झाले.
किती लांब टाकतोय.
साबुदाण्याची खीर,
थोडंसं मीठ टाकून हलवायचं.
भाकरी, कशामध्ये
खीर मग कसं चव लागतं.
काकडी, दिसत नाही जास्त. हा हा आले, थांबा. सो फायनली अशा प्रकारे आमचं सगळं जेवण रेडी झालंय. त्या भेंडीची भाजी, उपवासाची भेंडीची भाजी, त्याच्यानंतर मग ही आहे साबुदाणा खीर, त्यानंतर मग इथे आहे गरमागरम अशी साबुदाणा खिचडी, त्यानंतर मग इथे आणले मम्मीने दही आणि ह्या आहेत वरीच्या पिठाच्या भाकरी. असा हा आमचा सगळा आजचा बेत आहे.
काय आहे मन करणं आहे जुती एक बसन.
तर दोघी जणी आल्या असता बघ फोन करून बघ ना,
आता मग जसं की आपल्याला माहीतच आहे की नवरात्रीची सुरुवात ही शैलपुत्री देवीच्या नावाने केली जाते.
परत बोलतील. ते
शैलपुत्री देवी म्हणजेच पर्वताची कन्या असं म्हणूनही ओळखलं जातं आणि जिचा आवडता रंग हा पांढरा आहे.
कुठं गावाला
तर मग ही देवी नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार असते आणि मग या देवीच्या
आहे
जायचं आहे.
एका हातामध्ये त्रिशूळ तर दुसऱ्या हातामध्ये कमळ असतं. या दिवशी मग सर्व भक्त शैलपुत्री देवीला शुद्ध देशी तूप आणि त्यापासून जे काही पदार्थ बनवलेले असतात ते अर्पण करतात, जेणेकरून सर्व भक्तांना निरोगी आयुष्य मिळावं. आणि मग आता नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते, जिला तपश्चर्या आणि भक्ती यांची जननी म्हणून ओळखलं जातं. या देवीला साखरेचे पदार्थ अर्पण केले जातात, तर असंही मानलं जातं की ही देवी म्हणजे पार्वतीचंच रूप आहे. या देवीच्या उजव्या हातात रुद्राक्ष माळ तर डाव्या हातामध्ये कमंडलू असतो आणि या देवीचा आवडता रंग हा लाल आहे.
आहे
आणि मग आता तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते, जी वाघावर स्वार आहे आणि जिचा आवडता रंग हा शाही निळा. आता मग या देवीला दहा हात आहेत, तर तिच्या नऊ हातांमध्ये त्रिशूळ, गदा, बाण, तलवार, कमळ, घंटा आणि एक पाण्याचं भांड आहे.
आहे
आणि मग या देवीचा दहावा हात हा फक्त भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहे असं समजलं जातं. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच मग या देवीला चंद्रघंटा असं म्हटलं.
जातं जातं
चंद्रघंटा देवीला नैवेद्य म्हणून खीर अर्पण केली जाते. आता मग चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जगनिर्माण केल्याचा दावा केला जातो. या देवीचा आवडता रंग हा पिवळा आहे आणि मग ती सिंहावर स्वार आहे.
तो
मालपुवा हा कुष्मांडा देवीचा आवडता पदार्थ मानला जातो. आता आणि मग पुढे पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणून स्कंदमातेची ओळख आहे.
तो आहे
स्कंदमातेची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजा केली जाते.
स्कंदमाते
स्कंदमातेला तीन डोळे आणि चमकदार रंग आहे.
आहे
आणि मग आता या स्कंदमातेने भगवान कार्तिकेय आणि स्कंद यांना मान-, मांडीवर घेतलेला आहे, त्याच्यामुळे मग तिला स्कंदमाता म्हणून ओळखलं जातं.
स्कंद
स्कंदमातेचा आवडता रंग हा हिरवा आणि आवडता खाद्यपदार्थ केळी हे आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सर्व भक्त मिळून कात्यायनी देवीची पूजा केली जाते. तर कात्यायनी देवीला योद्धा देवी म्हणून असंही ओळखलं जातं.
कात
कात्यायनी देवी सिंहावर स्वार होते आणि मग या देवीचा आवडता रंग राखाडी आहे. या देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण केला जातो आणि मग देवीची पूजा केली जाते. आणि मग आता पुढे नवरात्रीचा सातवा दिवस हा देवी पार्वतीच्या सर्व उग्र रूपांपैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री असं म्हटलं जातं.
ते आहे.
याच देवीला काली देवी असंही म्हटलं जातं. कालरात्री या देवीने शुंभ आणि निशुंभ या दोन राक्षसांना मारण्यासाठी आपल्या रंगाचा त्याग केला आणि एकदम गडद रंग स्वीकारला. कालरात्री ही देवी गाढवावर स्वार आहे, जिचा आवडता रंग केशरी आहे आणि मग तिला प्रसाद म्हणून गुळ अर्पण केला जातो.
तो
नवरात्रीचा आठवा दिवस अष्टमी हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातामध्ये डमरू आणि त्रिशूल अशा चार हात असलेल्या महागौरीला समर्पित केला जातो. या महागौरी मातेचा मोरपिशी हा आवडता कलर आहे आणि मग या मातेला नारळ अर्पण केला जातो. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचे शेवटचे रूप आहे.
देवीला
चार हात आहेत आणि ज्या चारही हातांमध्ये कमळ, गदा, पुस्तक आणि चक्र आहे. या देवीचा आवडता रंग हा गुलाबी आहे आणि मग त्याचप्रमाणे अनैसर्गिक घटनांपासून संरक्षण करण्यासाठी ही देवी तिळावर प्रसन्न आहे.
आहे. आहे.
I hope friends तुम्हा सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.